नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 मार्च 2025. आज रोजीची संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 793 क्विंटल, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 2600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले 500 क्विंटल, किमान दर आहे 1500 रुपये, कमाल दर आहे 2500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेले 12,238 क्विंटल, किमान दर आहे 1400 रुपये, कमाल दर आहे 2800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 2100 रुपये. तसेच पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेले 4151 क्विंटल, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 2700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये.